गेले अनेक दिवस जो हत्ती प्रश्न भेडसावत आहे, हत्ती प्रश्नावर अनेकदा या ठिकाणी आंदोलन उपोषणं झाली आणि बावीस डिसेंबरला सदर विभागाला आम्ही पत्र दिलेलं होतं की या संदर्भात हत्ती पकड मोहीम असेल, हत्ती हटाव मोहीम असेल, या संदर्भात योग्य ती चर्चा करून निर्णय घेण्यासाठी बैठक आयोजित करा. शेतकरी जे आज देशदोडीला लागलेले आहेत, ज्यांचं नुकसान झालं आहे, त्याच्या शेती बांधावर जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांची भेट घ्या, त्यांच्या समस्या जाणून घ्या, अशा प्रकारची सूचना वजा त्यांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं होतं. परंतु याची कोणतीही दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी सोमवारपासून पाच दिनांक पाचपासून या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं. गेल्या तीन दिवसामध्ये या ठिकाणी सहाय्यक वन संरक्षक असतील, उपवनसंरक्षक असतील, या ठिकाणचे वनक्षेत्रपाल असतील, यांच्याबरोबर चर्चा झाली. चर्चेअंती हत्ती या ठिकाणी हत्ती जो आहे तो हत्ती पिटाळून लावण्याचं काम या सर्व टीमने करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांच्याकडे योग्य कुमक नसल्यामुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांना साथ नसल्यामुळे या ठिकाणी ते हतबल झालेले आहेत. आणि निश्चित स्वरूपामध्ये जर एक त्यांना जर या ठिकाणी वरिष्ठांचा जर प्रतिसाद मिळणार नसेल तर या ठिकाणी हे कार्यालय तरी का उघडावं असा या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांना आम्ही या हे त्याने असं सांगितलं की जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येत नाहीत आणि हत्ती पकड मोहीम असेल किंवा हत्ती हटाव मोहीम असेल याबाबत योग्य निर्णय जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत हे कार्यालय आपण उघडू नका, जेणेकरून जनतेचा रोष तुम्ही घेऊ नका, वरिष्ठ अधिकाऱ्यांना येऊन या ठिकाणी काय असेल तो या ठिकाणी खुलासा करावा.
गेले.